मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 जी आहे, तर त्याच्यासाठीचं ग्राउंड म्हणजे मैदानी चाचणी जी आहे, तर ती सुरू होणार आहे 18 जुलै 2024पासनं आणि त्यासाठीचे जे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते उमेदवाराचे ते उपलब्ध झालेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केलेला आहे, तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर ज्यांनी ज्यांनी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केलेला आहे, त्यांनी त्यांनी ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्यांचं ॲडमिट कार्ड म्हणजे प्रवेशपत्र डाउनलोड करायचं आहे. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची ऑफिशियल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही बघू शकता. हे संपूर्ण PDF जे आहे तर ते तुम्ही तिथून बघू शकता. ही जी जाहिरात आहे, हे ॲडमिट कार्डचा अपडेट आहे तर ते आलेलं आहे. ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे, तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, तुमचं युजर ID मला ID ते टाकायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर हे होतं मुंबई पोलीस शिपाई चालक भरती, सॉरी पोलीस शिपाई भरती 2022-23साठीचे जे ॲडमिट कार्ड आलेले आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. धन्यवाद.